Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तुम्ही बघू शकता किती छान वाटते.
आपला रोजचा दिवस हा सारखाच असतो, पण तो कसा घडवायचा हे आपल्या हातात असतं. म्हणजेच बघा ना, की आपण सकाळीच ठरवलं, की आपल्याला आज दिवसभरात काय करायचंय, तर आपण त्याप्रमाणे दिवस प्लॅन करून सगळं तशा पद्धतीनेच करू शकतो. म्हणजे मी तरी तसंच करायचा प्रयत्न करते आता सध्या. आजचा दिवसही मी तसाच प्लॅन केलेला आहे आणि त्याच्यामुळे काय होतं ना, आपल्याला पूर्ण दिवसभराची क्लॅरिटी येते, की काय-काय करायचंय, काय नाही करायचंय. आणि एक आपण वेगळंच प्रेशर घेऊन बसत नाही, की अरे मला हे पण करायचंय, मला ते पण करायचंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अख्खा दिवस संपल्यानंतर सुद्धा आपल्याला असं वाटतं, की आपण काहीच केलं नाही. करायचं तर भरपूर होतं, पण केलं तर काहीच नाही. त्यामुळे दिवस प्लॅन करून केलं ना, तर कधी पण चांगलं. त्यामुळे मी अशी सवय लावून घेते आता. आणि गेले 4 ते 5 महिने झालं मी कंटिन्युअस एक्सरसाइज करते आणि त्याच्यामुळे मला माझ्यामध्ये पण खूप बदल दिसलेला आहे. आणि आपण एक सवय जरी आपल्याला अशी रोजची करण्यातली लावून घेतली ना, की नाही ह्या वेळेला मला हे करायचंच आहे, तर खूप छान वाटतं आपल्याला आणि अजून एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो, कारण आपण ती जी सवय असते ती आपण कंटिन्युएशनमध्ये ठेवतो आणि त्यामुळे आपल्यालाही छान वाटतं. सो मी एक्सरसाइजची सवय लावून घेतलेली आहे आणि माझ्यातही मला खूप फरक जाणवलेला आहे. खूप वेगळाच फील येतो. घरातली कामं तर आपल्याला रोजच करायची असतात, ती काही चुकलेली नाही आहेत. पण ती कामं करण्यासाठी सुद्धा आपल्याला स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अशा बारीक-सारीक गोष्टी ज्या आहेत, की स्वतःवर सगळं काम न म्हणजे हे ठेवता, की बाबा मीच सगळं करणार आणि असं, तर आपण थोडीफार मदत घेतली कोणाची ना कोणाची तरी चालणार आहे असं मला वाटतं. कारण आपण एकटंच सगळं काम करायला गेलो तर काहीही होत नाही आणि पूर्ण आपल्यावर लोड येतो, टेन्शन येतं ते वेगळंच आणि आपली हालतही खराब होते, म्हणजे हेल्थही खराब होते. सो सगळं नीट प्लॅन करून आणि स्वतःकडे लक्ष देऊन मग सगळ्या गोष्टी केल्या ना, तर सगळं चांगलं होईल असं मला वाटतंय. म्हणून माझा तर सगळा सध्या त्याच्यावरच फोकस आहे, की मी स्वतः कशी स्टेबल राहील आणि मग मी बाकीच्या गोष्टी कशा करेन ते.
सगळी कामं झालेली आहेत ऑलमोस्ट. आता एक महत्त्वाचं काम राहिलेलं आहे, ते म्हणजे हे जे कार्टून आहे त्याला आंघोळ घालायची. आणि आता तुम्हाला एक मजा दाखवणार आहे मी. शुगर, आंघोळीला जायचं. आता एकदम तिचा सूर जो आहे तो वेगळाच लागणार आहे, कारण आम्हाला आंघोळ आवडत नाही आणि बरेच दिवस झाला आंघोळ पण झालेली नाही आहे. आधी तिला आंघोळ घालणार आहे आणि मग मी आंघोळ जाणार आहे. म्हणजे जे आहे, कारण मी बाकीचं वरांडा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, ते म्हटलं आता तिला पण आंघोळ घालून घेते आणि मग आंघोळ जाते, म्हणजे जरा मला पण क्लीन वाटेल. कारण मी आंघोळ केली आणि नंतर तिला आंघोळ घातली तर सगळं ती असं उडवते आणि मग सगळं परत अंगावर उडतं. त्यापेक्षा आधी तिला आंघोळ घालून मग मी आंघोळीला जाईल, म्हणजे सगळं ऑलमोस्ट काम झालेलं असेल. तो चला तिला आंघोळ घालते आधी. आता चला आंघोळीला जाऊ. चलो आंघोळ करायची आता, शुगूला आंघोळ करायची. आंघोळी आंघोळी, चला चला चला, बेल्ट लावा. आंघोळी आंघोळी करायचे, बेल्ट लावा. <laughs> नो
शुगर के साथ बहुत बुरा होने वाला है.
नो,
हो, कशी उडती ए.
तिकडे जातो का आंघोळीला? इकडे जायचं आंघोळीला. चला इकडे इकडे आंघोळ. <laughs> काय आंघोळ म्हटलं की काय होतंय? हा चला आंघोळीला जायचंय. हे बघ कसं कसं आंघोळ काय होतंय काय?
घेऊन जा बाथरूम मध्ये.
बाथरूम मध्ये जाणार आहे का? नाही, गॅलरीत घालणार मी तिला आंघोळ. गुड गर्ल आहे शुगू, गुड गर्ल ग. किती खाजवते मग तू अंग. हा, काळी माऊ झाली एक नंबरची. कोण झालंय काळी माऊ? ही काळी माऊ. हा, काय होतंय काळ्या माऊला? या कसं झालंय सगळं कलर व्हाईट व्हाईटचा, स्पॉन्जी स्पॉन्जी गुबू गुबू असते आणि मग काळू काळू. चला जाऊ आंघोळीला. गुड गर्ल ग तरी माझी बॉबी. आपण गॅलरीत जाऊ आंघोळीला. हा ठीक आहे, गॅलरीमध्ये करू. तर गॅलरीत जाऊ. तुला मी बेल्ट देणार नाहीये, तुला मी बेल्ट देणार नाही. <laughs> आपण आंघोळ इकडे करणार आहे, बेल्ट तुला मिळणार नाहीये. आपण बाहेर आंघोळ करेल इकडे. चला गुड गर्ल. हा, इथे आपण आंघोळ करायची. छान छान आंघोळ आंघोळ.
आता माझी दुपारपर्यंतची सगळी कामं झालेली होती. अन्वीला मुळात म्हणजे मेन शाळेत सोडून आले होते, त्यामुळे हुश्य झालं होतं की चला आता जरा निवांत जेवण करते. सो जेवण करून घेते.
आता इथे ना ही माझ्याकडे ताडपत्रीची पिशवी आहे. सो आता खूप वर्ष झाले ती वापरते मी. तुम्ही पण I hope अशी वापरत असाल अशा पिशव्या. सो आता मी काय करणार आहे ना, मला खूप कंटाळा आलाय आणि बघून बघून पण किती बोर होतं ना की अरे म्हणजे हे भाजीला किंवा किराणा आणायला असं यूज करते. तर मी आता याच पिशवीपासून एक नवीन पिशवी बनवणार आहे. तर ते कसं ते दाखवते. हे सगळं जे आहे ते आधी ओपन करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे असे दोन सेपरेट सेपरेट पीस करून झाले. आता सेम मी याच साईजचे आता एक छान ट्विस्ट आहे. आता हे जे बेडशीट आहे तुम्हाला आठवत असेल, मी याचा एक DIY केला होता. चटई होती, त्या चटईचं कव्हर शिवलेलं होतं. सो त्याचं हे उरलेलं आहे. तर आता सेम ह्या साईजचं हे आहे ते कट करून घेणार आहे, तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला दिसत असेल तर मी असं लावून ठेवलेलं आहे त्याच्यावरती आणि आता हे मी जे आहे ते बरोबर असे कट करून घेणार आहे. आता तुम्हाला दिसत असेल मी हे लावून ठेवलेलं आहे याच्यावर, त्यांच्या मेजरमेंट प्रमाणे मी कट करून घेणार आहे, तर ते पण दाखवते. आता हे मी कट केलेलं आहे, ठीक आहे, हे मी कट करून घेतलेलं आहे. आणि आता सेम अजून एक हवं असेल तर हेच सेम बेडशीटचं जे कापड आहे तर तेच आपण वापरू शकतो, पण मला वेगळं हवं होतं जरा, म्हणून मग मी अजून एक कापड आणलेलं आहे. सो हे सिंथेटिक आहे आणि हे कॉटन आहे, पण कॉस्ट जी आहे ती बऱ्यापैकी कमी आहे. मी कमी कॉस्टच बघून आणलं, कलर जाणार नाही असं. तर ह्याचं मला माहित नाही, पण ह्याचा कलर जाणार नाही. सो मी आता कन्फ्युज आहे की मी कोणतं वालं वापरू. ब्लॅक वालं वापरते आणि मग दाखवते. तर ब्लॅक वालं जे आहे ना ते पण ह्या साईजचं कट करून घेते आणि मग दाखवते. आता काय करणार ना, तर आता तुम्हाला एक पीस दाखवते मी आणि त्याच्यावरून मग मी बाकीचे सगळे करणार आहे. सो हे बेस घेतलेला आहे, मग त्याच्यावरती ही जी पिशवी आहे ही पिशवी ठेवून स्टिच करणार. ते सगळं स्टिच झाल्यानंतर लास्टला हे कापड जे आहे ते ठेवून स्टिच करून घेणार. सो बघूया आता, पण हे सगळं आता एक पीस स्टिच करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी मी कसं केलं ना, ही बाजू जी आहे ती आतल्या साईडला येणार आहे, ठीक आहे. सो ही बाजू मी खाली टाकली, ही बाजू खाली टाकून घेतली अशी आणि मग त्याच्यावर हे जे आहे हे असं लावून घेतलं. आणि आता हे मी ह्या ज्या पिन्स असतात तर त्याने मी सिक्युअर करून घेणार आहे. तर आता आधी काय करणार आहे ना, ही आडवी बाजू जी आहे ती स्टिच करणार, त्याच्यानंतर पूर्ण असं सगळं नीट स्प्रेड एकदम लेवल इक्वल होईल. मग त्याच्यानंतर मी ही बाजू जी आहे ती स्टिच करणार आणि मग त्याच्यानंतर ही बाजू स्टिच करणार. आणि ती जी आहे आडवी बाजू तर ती तशीच ठेवणार आहे, का ते नंतर सांगते. आधी हे सगळं जे आहे तर ते स्टिच करून घेते. तर आता हे जे आहे ना स्टिच केलं आणि साईडचं जेवढं एक्स्ट्रा होतं तेवढं मी तिकडे कट केलेलं आहे. आता हे मी चारी बाजूंनी शिवलेलं आहे. मी मगाशी म्हणाले एक साईड मोकळी ठेवणार, पण तसं नाही केलं, चारी बाजूंनी शिवलेलं आहे. आणि आता हे जे आहे तर हे मी याच्यावर टाकणार आणि आता शिवताना मी एक बाजू जी आहे ती नाही स्टिच करणार, ती का ते तुम्हाला सांगते.
ओके, तर इथे मी तुम्हाला जे म्हणाले ते एक बाजू मी स्टिच करून नाही घेणार, तर ती का ते सांगते. पण ती नंतर मग मी विचार केला की ती बाजू स्टिच करून घेऊयात, कारण आता मी जसं शिवणार आहे त्यात याचा काही उपयोग नाही आहे. कारण मला जे आहे बाहेरून हँडल लावायचे होते, तर मग आता आतून हँडल लावायचे असते तर मग मी ती बाजू म्हणजे अशी स्टिच न करून असं काहीतरी केलं असतं, पण मला आता हँडल बाहेरून लावायचं असं ठरलं, म्हणून मग मी असं डबल फोल्ड केलेलं आहे. तुम्हाला इथे दिसतंय असं पट्टी डबल फोल्ड करून मग स्टिच केलेली आहे वरच्या बाजूने. आणि असे मी दोन्हीही पीस जे आहेत ते प्रॉपर शिवून घेतलेले आहेत. आणि मग ते शिवून झाल्यानंतर दोन्ही कवर जे आहेत ते एकमेकांना मी नॉर्मल आपले स्टिच करून घेतलेले आहेत. आणि एक बाजू स्टिच नाही केली, बाकी तिन्ही बाजू ज्या आहेत ते दोन्ही कवर एकमेकांना स्टिच करून घेतलेले आहेत.
तुम्हाला
आता जरी समजा समजलं नाही मला काय म्हणायचं आहे ते, तर पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला कळेल की मला काय म्हणायचं आहे, की मी कशा पद्धतीने ते जॉईंट केलेले आहेत पीस. म्हणजे दोन प्रॉपर पीस तयार केले जसं मगाशी सांगितलं होतं, आणि ते दोन्ही पीस एकमेकांना जॉईंट केले तीन बाजूने. आणि मग हे जे मी पट्टी लावतीये तर ती पट्टी त्याच्यानंतर मी स्टिच केलेली आहे. आणि त्यामुळे काय झालं की आपला एक बॉक्स टाईप शेप जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्हाला कळेल, दिसेल तुम्हाला पुढे.
आता हे स्टिच करून झालेलं आहे आणि ही बॅग झालेली आहे रेडी. सो आता मी काही करणार नाही त्याला, आता नाही शिवणार आहे मी, उद्या सकाळी शिवेन, कारण आता उशीर झालेला आहे आणि एवढ्या रात्रीचं मशीन चालवणं म्हणजे खालच्यांना उगाच उठवण्यासारखं होईल. सो म्हणून मग मी आता उद्या जे आहे हे तुम्हाला पूर्ण करून कंप्लीट करून दाखवते. ओके, तर काल जसं म्हणाले की मी हा बेल्टचा यूज करणार आहे, तो कशासाठी ते सांगते, कारण आता पिशवी तर झालेली आहे ना आपली ऑलरेडी शिवून. सो आता फक्त जे इथला पोर्शन आहे तर इथे हँडलला जे आहे ते बेल्ट शिवणार आहे. हा जो बेल्ट होता ना तर तुम्ही असा बरोबर मधोमध कट केला आणि त्याला इथे ना ओव्हरलॉक करून घेतलंय, म्हणजे निघणार नाही पुढे. काही समजा झालं बाबा की बेल्ट थोडा धागा निघाला आणि एकदम ओढता ओढता मग ते सगळं असं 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 निघून आलं, त्यापेक्षा म्हटलं त्याला ओव्हरलॉक करून टाकूया, म्हणजे टेन्शन गेलं. सो आता ह्याला बेल्ट लावते.
बेल्ट स्टिच करताना पण मी एकदम प्रॉपर वेने स्टिच केला आहे, जेणेकरून तो नंतर काही दिवसांनी निघणार नाही किंवा असं, तर प्रॉपर त्याला रेक्टँगल शेपमध्ये शिवून झिगझॅग पद्धतीने पण शिवलेलं आहे.
सो आता मी तुम्हाला पिशवी दाखवते आणि एवढी मस्त बॅग तयार झाली आहे, टोट बॅग म्हणू शकतो किंवा एकदम एकदम साधी सिंपल अशी बॅग तयार झाली, पण तुम्ही बघू शकता, खूपच छान वाटते. म्हणजे असं वाटणार नाही की ती आपण घरात शिवली म्हणून. आणि मला काही एवढं येत नाही, मी आपलं बघून बघून आणि थोडंसं डोकं लावून असंच शिवते. आणि तुम्ही बघू शकता फक्त एक ताडपत्रीची बॅग, हा वेस्टवाला जो काय म्हणतो बेल्ट असतो तो, आणि एक बेडशीट जे जुनं आहे ते तेवढंच जरी वापरलं तरी चालणार आहे, पण मला थोडंसं वेगळं होतं म्हणून मग मी हे कापड आणलेलं आहे, ते पण खूप स्वस्त, अगदी 100च्या आत, आणि अजून उरलेलं आहे. सो एवढं छान ही बॅग तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान वाटते. मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली मला सांगायला विसरू नका खाली कमेंटमध्ये. म्हणजे घरच्या घरी आपण किती छान छान गोष्टी करू शकतो, बाहेरून आणायची गरज नाहीये. तुम्हाला कशी वाटली सांगा नक्की, मला तरी खूप छान वाटली. सो चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि I hope तुम्हाला बॅग आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच असंच वाढत राहू देत. चला तर मग भेटते मी तुम्हाला पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.